नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण 39 नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम इराचं ब्राउझर लॉग इन कराय. मी डायरेक्टली सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे जातोय. नेक्स्ट बटनावर टॅप करू. पहिला प्रश्न आहे, तुमचे प्रेझेंटेशन तुमच्या प्रेक्षकासमोर देण्यासाठी स्लाइड शोचा वापर करू शकता. त्यामुळे सुरुवातीपासून सादर करण्यासाठी स्लाइड शोला फ्रॉम बिगिनिंगवर सेट करायचे. स्लाइड शो नावाच्या बटनावरती जायचे आणि फ्रॉम बिगिनिंगवरती आपल्याला टॅप करायचे. नंबर 2, स्लाइड शो करत असताना हाईड करणं विशेषतः उपयुक्त असतं. जेव्हा तुम्ही स्लाइड ॲड केलेले असतात तेव्हा सध्याच्या प्रेझेंटेशनसाठी आवश्यक नसतात, त्यामुळे तुम्ही हाईड करू शकता. त्यामुळे दिलेल्या प्रेझेंटेशनमध्ये स्लाइड क्रमांक 4ला स्लाइड शो टॅबचा वापर करून हाईड करायचे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी स्लाइड शोला जायचे आणि हाईड स्लाइडवरती आपल्याला टॅप करायचं. इथं हाईड स्लाइड आपल्याला दिसते, त्यावरती टॅप करायचं. सिम्युलेशनच्या क्वेश्चन्समध्ये पहिला प्रश्न आहे स्लाइड शोचा, फ्रॉम बिगिनिंगवरती टॅप तुम्हाला करायचा आहे आणि नेक्स्ट 2 नंबरचा या ठिकाणी हाईड स्लाइडवरती टॅप करायचा आहे. असे 2 प्रश्न आपण सॉल्व्ह केले. एंड एक्झाम टॅबवरती आपण टॅप करतोय आता. नेक्स्ट गाईड do it your सेल्फला जातोय. स्टार्ट एक्झाम बटनावरती टॅप करतोय आपण. नेक्स्ट 2 प्रश्न आहे. दिलेल्या पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनमध्ये सुरुवातीपासून स्लाइड प्रेझेंटेशन करण्यासाठी स्लाइड नंबर 1 सिलेक्ट करायचे, स्लाइड शो मेनूवर जायचे. आता स्टार्ट स्लाइड शो ग्रुपमधील फ्रॉम बिगिनिंग ऑप्शनवर क्लिक करायचे. पुढील स्लाइड प्रेझेंट करण्यासाठी कीबोर्डवरील एरो प्रेस करायचे. यासाठी तुम्हाला फास्ट स्लाइड शो बटनावरती जायचं आहे आणि फ्रॉम बिगिनिंग बटनावरती तुम्हाला टॅप करायचं आहे. पहिले सगळ्यात महत्त्वाचं स्लाइड शोला जा, फ्रॉम बिगिनिंगवरती टॅप करा आणि नेक्स्ट तुम्हाला लगेच त्याला सबमिट बटनावरती टॅप करायचं आहे. असं केल्याच्या नंतर तो प्रश्न सॉल्व्ह होईल. फास्ट स्लाइड शो केल्याच्या नंतर लगेच सबमिट तुम्हाला करायचं आहे. फ्रॉम बिगिनिंगवर क्लिक करणं, त्याच्यानंतर लगेच सबमिट बटनावर क्लिक करणं खूप महत्त्वाचं आहे. स्लाइड नंबर 3 वरून दिलेले पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन प्रेझेंट करण्यासाठी स्लाइड 3 वर क्लिक करायचं आहे. स्लाइड शो मेनूवर जायचं आहे. स्लाइड शो ऑप्शन खाली करंट स्लाइड ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. हाही फ्रॉम बिगिनिंग सारखाच प्रश्न आहे. फास्ट तुम्हाला पहिले अशा प्रकारे जर तुमच्यासमोर स्क्रीन आली आणि तिथे जर प्रश्न दिसत नसला तर या पॉवर पॉईंटला मिनिमाइज करायचे आणि परत त्या ठिकाणी पॉवर पॉईंटला मॅक्झिमाइज करायचं, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी प्रश्नाची स्क्रीन दिसत. स्लाइड शोला जायचंय, आणि करंट स्लाइड शोला क्लिक केल्याच्या नंतर लगेच तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करायचं आणि थोडा वेळ वेट करायचं आहे. 101% या ठिकाणी सॉल्व्ह केलेला प्रश्न सक्सेसफुली सॉल्व्ह झाला असा मेसेज येईल. एंड एक्झाम बटनावरती तुम्हाला टॅप करायचं आहे, त्याला कन्फर्म करायचं आहे, ओके बटनावरती टॅप करायचं आहे. तर अशा पद्धतीनं दोन प्रश्न सिम्युलेशनचे आणि दोन प्रश्न प्रॅक्टिकलचे 39 नंबरच्या सेशनमध्ये तुम्हाला पाहायला मिळत आहे. परत पुन्हा भेटू आपण 40 नंबरच्या सेशनमध्ये. Thank you so much.